नाचत आला गौरी गणेशा, विघ्न हरेशा तू प्रथमेशा. नाचत आला गौरी गणेशा, विघ्न हरेशा तू प्रथमेशा. तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, पार्वतीच्या नंदना. यांना धावोनी गजानना, यांना धावोनी गजानना, आज करीतो वंदना. यांना धावोनी गजानना, आज करीतो वंदना.
यांना धावून गजानना आज करीतो वंदना. यांना धावून गजानना आज करीतो वंदना.
नाचत आला गौरी गणेशा, विघ्न हरेशा तू प्रथमेशा. नाचत आला गौरी गणेशा, विघ्न हरेशा तू प्रथमेशा. तू सुख करता तू दुःख हरता, हे देवा तू सुख करता तू दुःख हरता, पार्वतीच्या नंदना. यांना धावोनी गजानना, यांना धावोनी गजानना, आज करीतो वंदना.
ए यांना धावून गजानना आज करीतो वंदना. यांना धावून गजानना आज करीतो वंदना.
अहो दुसरी वंदू ती सारजा, जी चतुराननाची आत्मजा, वाक सिद्धी पाविजे सजा, तिच्या चरण ओझा नमन दंडवत. मावशी काल कार्यक्रम कोल्हापूरला कार्यक्रम चालू झाला. आता कसं आहे, प्रत्येक भागात वेगवेगळी पद्धत आहे. तिथं कसं होतं, कलाकारांना प्रोत्साहन यावं म्हणून मध्ये आधी बक्षीस द्यायची पद्धत कोल्हापूर भागात. कोण 100 द्यायचं, कोण 200 द्यायचं, कोण 500 द्यायचं. जास्तीत जास्त 500ची नोट आम्हाला मिळाली होती. पण एक म्हातारी काठी टेकत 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 आली आणि 2000ची नोट मला दिली. मी म्हटलं आजी माझं एवढं भारूड तुम्हाला आवडलं, 2000 दिले. म्हटले संदीप मोहिते भारूड आवडायचा विषय नाही, मोहिते भारूड आवडायचा विषय नाही, मला झोपच लागत नाही, झोप न लागायचा प्रॉब्लेम आहे. म्हणले काय केलं झोप लागत नाही, लय गोळ्या खाल्ल्या, लय औषध घेतली, अमेरिकेला गेली, गोव्याला गेली, दुबईला गेली, पंजाबला गेली, झोपायचं औषध कुठला डॉक्टर देऊ शकला नाही. तुझं भारूड चालू झालं आणि झोप कशी गाढ लागते बघ, म्हणून की 2000 म्हणली. ती पद्धत इथं नाही ना. ओम नमो नमो ओमकार स्वरूपा, ओम नमो नमो ओमकार स्वरूपा,
ओम नमो नमो ओंकार स्वरूपा. ओम नमो नमो ओंकार स्वरूपा.
ओम नमो नमो ओमकार स्वरूपा, ओम नमो नमो ओमकार स्वरूपा,
ओम नमो नमो ओंकार स्वरूपा. ओम नमो नमो ओंकार स्वरूपा.
ए, ओंकार स्वरूपा देवा ओंकार स्वरूपा.
ए ओंकार स्वरूपा देवा ओंकार स्वरूपा.
ओंकार स्वरूपा देवा ओंकार स्वरूपा.
ओंकार स्वरूपा देवा ओंकार स्वरूपा.
ओम नमो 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 ओंकार स्वरूपा.
ए ए
ओम नमो नमो ओंकार स्वरूपा.
ओम नमो नमो ओंकार स्वरूपा. ओम नमो नमो ओंकार स्वरूपा.
अहो आता वंदू देव ब्राह्मण, ज्यांच्यानी दादा पुण्य पावन, प्रसन्न होती तुम्ही श्रोते जन, तुमच्या पायावरी नमन माझा दंडवत. आता वंदू रंगभूमिका कीर्तनी उभी होती त्या लोका, आणि टाळ मृदंग तुम्ही श्रोते देखा, तुमच्या पायावरी नमन माझा दंडवत. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतय शिवभक्ताच्या हृदयावर. माझ्या देवाचं नाव गाजतय शिवभक्ताच्या हृदया.
माझ्या देवाचं नाव गाजतय शिवभक्ताच्या हृदयावर. माझ्या राजाचं नाव गाजतय शिवभक्ताच्या हृदयावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
किल्ल्यावर.
एकदा मोठ्या आवाजात उद्या छत्रपती शिवाजी महाराज की. ही झालं चाराने. गावात काय सगळ्यांचा उपास आहे काय? एकदा मोठ्या आवाजात छत्रपती शिवाजी महाराज की. माझ्या देवाचं नाव गाजतय शिव भक्ताच्या हृदयावर. माझ्या राजाचं नाव गाजतय शिव भक्ताच्या हृदयावर.
माझ्या देवाचं नाव गाजतय शिवभक्ताच्या हृदयावर. माझ्या राजाचं नाव गाजतय शिवभक्ताच्या हृदयावर.
अहो ऐसे नमन करून या सकळा, हरी कथा बोले बोबडी या बोला, अज्ञान म्हणून याच बाळा चालवी सकळा नामा म्हणे. जुगलबंदी भारूड ज्यांनी आता अतिशय सुंदर सुरामध्ये तालामध्ये गायन केलं ते अण्णा चव्हाण वायफळ, तालुका जत, जिल्हा सांगली व मी संदीप मोहिते तिप्पेळी जुनोनी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आमच्या दोघात भारुडाची जुगलबंदी, भारुडाचा सामना होईल. आता दोघात का हाणामाऱ्या होणार नाही, पण शब्दिक चकमक मात्र जरूर होईल. काय अण्णा चव्हाण? या या गावात झाला आज गाजवाजा, अण्णा चव्हाण. आहा, कुसळंब गावात झाला आज गाजावाजा. होऊ दे, अरे होऊ दे सामना तुझा आणि माझा, होऊ दे सामना तुझा आणि माझा, होऊ दे सामना.
सामना तुझा आणि माझा, सामना तुझा आणि माझा, सामना तुझा आणि माझा, सामना तुझा आणि माझा.
होऊ दे. ज्यावेळी अण्णा चव्हाण दुसरीला होता त्यावेळी याला इंग्रजी शिकवायला, इंग्लिश विषय शिकवायला एक शिक्षक हुशार. शिक्षकाची पद्धत अतिशय सोपी, पोरांना समजल अशा भाषेत शिकवायचे. शिक्षकांनी शिकवायला चालू केली ABCD. ही दुसरीला होता तवा. A for अण्णाची बायको, B for बबन्याची बायको, C for चंद्याची बायको, D for दिन्याची बायको. असं करत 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 गुरुजी M पर्यंत आले. M पर्यंत. M for मंग्याची बायको. याला लक्षात ठेवलं या अण्णा चव्हाण, M for मंग्याची बायको, M for मंग्याची बायको. त्या दिवशी गुरुजींनी M पर्यंत शिकवली, ABCD M पर्यंत शिकवली. शाळा सुटली, पोरं घरी गेली. दुसऱ्या दिवशी शाळा भरली आणि अचानक शाळा तपासायला स्क्वॉड आलं, इन्स्पेक्शन आलं शाळा तपासायला. साहेबांनी फळ्यावर काढलं W आणि याला उठवलं, उठ अण्णा चव्हाण, ही काय आहे? आता ह्यानं W कुठं बघितलं, ही M पर्यंत शिकलं होतं, ही हुशार आहे चव्हाण. ह्यानं विचार केला आणि त्या W कडे बघून म्हणतंय, गुरुजी ही मंग्याची बायको उलटी का बसली? चव्हाण, अरे होऊ दे. खाली बघ, नादात आहे काय? ती चांडाळ चौकडीच्या करामतीमध्ये एक बाळे बाळ्या, त्या बाळ्याचा डायलॉग आहे. खाली बघ, डोळाच काढीन, पण डोळ्याच काढीन काय म्हणण्याचा अधिकार मला इथं नाही. खाली बघ, भारुडच म्हणीन. नादात आहे काय? ए चव्हाण, तुम्ही फक्त फाउंडेशन हलवू नका, ह्याच्या बरगड्यातनं धूर काढतो. अरे होऊ दे सामना तुझा आणि माझा, होऊ दे सामना तुझा आणि माझा, होऊ दे सामना,
होऊ दे सामना तुझा आणि माझा, होऊ दे सामना तुझा आणि माझा, होऊ दे सामना तुझा आणि माझा.
ओ विठ्ठल.